नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani kitchen By Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत कोवळ्या फणसाची चिली. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. हे मी कोवळ्या फणसाचे बारीक तुकडे केले आहेत. अगोदर हे तुकडे उकडून घेऊया. चार सिट्ट्याने हे तुकडे उकडून जातात. मग त्यातून पूर्णपणे पाणी काढून घ्या आणि आल्या लसणाची पेस्ट, मसाला आणि थोडासा कॉर्नफ्लॉवर लावून घ्या. हे सगळं बऱ्यापैकी फणसाच्या तुकड्यांना लावून घ्या. मग एका पॅनमध्ये तेल घालून घ्या आणि त्याच्यात हे फणसाचे तुकडे शॅलो फ्राय करून घ्या. थोडेसे हे तुकडे क्रिस्पी आणि लालसर झाले की काढून घ्या. मी हे शॅलो फ्राय केलं आहे, पण तुम्ही जास्त कॉर्नफ्लॉवर घालून त्याला डीप फ्राय पण करू शकतात. आता जे पॅनमध्ये राहिलेलं तेल होतं त्याच्यात लसूण ॲड करून घ्या आणि ते बऱ्यापैकी भाजून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून घ्याला आणि त्या पण बऱ्यापैकी भाजून घ्या. मिरच्या तळून झाल्यानंतर दोन चिरलेले कांदे त्यामध्ये घाला आणि हे कांदे थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या. मग याच्यामध्ये एक छोटा चमचा सोया सॉस ॲड करा. मग थोडंसं पाणी ॲड करून घ्या. मग याच्यामध्ये एक चमचा शेजवान सॉस ॲड करून घ्या. शेजवान सॉस ॲड करणं हे ऑप्शनल आहे. मग नंतर एक चमचा केचप ॲड करून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक किंवा दोन चमचे ॲड करू शकता. हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घ्या. मग याच्यामध्ये एक बारीक चिरलेलं टोमॅटो ॲड करून घ्या. हे सगळं बऱ्यापैकी मिक्स करून घ्या. मग तुमच्या आवडीनुसार एक किंवा दोन चमचे लाल तिखट घाला. हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घ्या आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. आता हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आम्ही जे फणस भाजून घेतलं आहे ते ॲड करून घेऊया. आता हे एकजीव करून घ्या आणि एक उकळी येईपर्यंत मंद आचेवरती ही चिली ठेवून द्या. चला तर मग आमची फणसाची चिली रेडी झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी Kokani kitchen By Anita ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.